महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांना बाळासाहेबांच्या या छोट्याशा सैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. होय, आहे मी शिवसैनिक. बाय क्वालिफिकेशन मी कमर्शियल आर्टिस्ट. पेशानं काही काळ राजकीय व्यवस्थापन केलं, आमदारांचा PA होतो, मग पत्रकारितेत आलो. पण वर्तमानपत्रांच्या कार्यालयातही एक व्यवस्थापक लागतो, तो मी होतो. कालांतरानं लेख लिहिणं, अग्रलेख लिहिणं, लिहिता लिहिता संपादक बनलो. मग वर्तमानपत्रांच्या पुरवण्यांचा संपादक झालो. पण पत्रकार म्हणावं असं काही लौकिक अर्थानं केलेलं काम माझं नाही आहे. आर्टिस्ट असल्यानं पुढे कला संपादनाची जबाबदारी सांभाळली कित्येक वर्तमानपत्रात, मासिकात, साप्ताहिकात. पण मला पत्रकार म्हणा असं काही कधी मी कुणाला म्हणालो नाही किंवा म्हटलेलं नाही. आता राजकारणात रस आणि गती हे दोन्ही असल्यामुळं त्यासोबत एक दशकभराचा अनुभव असल्यानं राजकारणात काम केल्याचा, राजकारणावर लिहित होतो. पुढे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बोलू लागलो राजकारणावर, लोकांना आवडत गेलं आणि आज 6,70,000च्या आसपास आकार परिवार त्या योगेसोबत जोडला गेला आहे. पण मी मूलतः शिवसैनिकच आहे. पत्रकार, राजकीय विश्लेषक अशी कुठलीही लेबलं माझ्या नावापुढे मी लावून घेत नाही आणि कुणाला सांगतही नाही मला असं म्हणा म्हणून. शिवसैनिक आहे म्हणतोय तर शिवसैनिकच आहे. माननीय बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. shivsena ही फक्त बाळासाहेबांचीच, ना एकनाथ शिंदेंची, ना त्या बायोलॉजिकल वारसदारांची ज्यांचं नाव ठाकरे, आडनाव आहे ठाकरे. shivsena ही बाळासाहेबांनंतर जर कोणाची असेल तर ती सामान्य शिवसैनिकांची आहे. eknath shinde म्हणूनच तर स्वतःला shivsena प्रमुख वगैरे म्हणून घेत नाही, तर ते प्रमुख नेते मानतात स्वतःला, कारण त्यांना कल्पना आहे की पुढे त्यांच्यानंतर या सेनेचं नेतृत्व हे त्यांच्या बायोलॉजिकल वारसदारांनी करायचं नाही आहे, तर सामान्य शिवसैनिकांनीच करायचं आहे. शिंदे अद्यापही स्वतःला सामान्य शिवसैनिकाच्या अंगरख्यातून सादर करतात, हे त्यांचं मोठेपण आहे. मातोश्रीवर याच संदर्भातली गणितं मात्र चुकलेली आहेत आणि त्यामुळे आज मोठ्या साहेबांनी उभी केलेली, लाखो सैनिकांनी रक्त, घाम आणि वेळ मोजून उभी केलेली shivsena दुभंगली. त्यामुळे वाईट तर वाटतंय, पण सांगताय कोणाला? जे चुकलेत, ज्यांचं सत्ता लोलूप वागणं खटकतं, त्यांच्यावर ओघानंच टीका करावी लागते. ठाकरे हे नाव महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर फार मोठं आहे, वजनदार आहे, त्या नावाचा दरारा आहे. अगदी प्रबोधनकार ठाकरे असोत की माननीय बाळासाहेब ठाकरे किंवा श्रीकांतजी ठाकरे असोत, त्यांच्यानंतर मराठी मनाला भावलेले ठाकरे म्हणजे राजसाहेब ठाकरे. उद्धवजींबद्दल असं काही वाटणं किंवा त्यांच्याबद्दल अशा आदरार्थी भावना मनात न येणं यामागे अनेक कारणं आहेत. पहिलं म्हणजे प्रत्येक मराठी माणसाच्या मनातला भावी shivsena प्रमुख त्यांनी ढापला. खरा वारसदार म्हणवता येईल अशा राजसाहेबांच्या वाटेत त्यांनी पुत्रप्रेमाचा अडथळा उभा केला. त्यामुळे बाळासाहेबांची अडचण झाली. राज आणि उद्धव अशी तुलना तर त्याआधी कुणीच केली नव्हती, पण पुढे ती सातत्याने होत गेली. तर असो, तो झाला भूतकाळ झाला. पण 2012 नंतर उद्धवजींनी एक हाती व्यवस्थापन करत सेनेला आपल्या स्टाईलनं चालवण्याचा प्रयत्न सुरू केला. निवडणुकांमधलं यश हे जर परिमाण लावायचं ठरवलं तर उद्धवजी पक्षप्रमुख म्हणून यशस्वी ठरले असं म्हणावं लागेल त्यावेळेस. पण पुढे बाळासाहेबांच्या ज्वलंत हिंदुत्वाचा निखारा उद्धवजींना आपल्या पदरात पेलता आला नाही, सांभाळता आला नाही. जोवर अखंड shivsena होती तोवर एक सामान्य सैनिक, शिवसैनिक म्हणून माझ्यासकट सारेच त्यांना पक्षप्रमुख म्हणून जो मान मरातब द्यायला हवा तो देत होतोच. बघा ही छायाचित्र. आणि देणं क्रमप्राप्त होतं. पण ज्या क्षणी बाळासाहेबांनी शिकवलेला मराठी बाणा त्यांनी सोडला, सैनिकाची ओळख असलं कट्टर हिंदुत्व सोडलं आणि सारंच बदललं. इथे गल्लत होते. भाजपसारख्या विस्तारवादी राजकीय पक्षाची साथ सोडून गेले म्हणून उद्धवजी चुकीचे असं अजिबातच नाही. पण त्यांनी एकटं लढत स्वतःचा ठाकरी बाणा जगाला दाखवण्याचं ठरवलं असतं ना, तर आज सारेच काय बरेच शिवसैनिक पक्षप्रमुखांच्या मागे ठामपणे उभे राहिले असते. पण मातोश्रीवरच्या किचन कॅबिनेटच्या आहारी जात जे निर्णय 2019 नंतर घेतले गेले त्यांच्याकडून आणि congress राष्ट्रवादीसारख्या बांडगुळांना अंगावर वागवत ते पुढे निघाले, तेव्हा त्यांच्या लक्षात ही गोष्ट का आली नाही की मागच्या 25 वर्षात भारतीय जनता पक्ष तुमच्यासोबत राहून वाढला, फुलला, पसरला, तेव्हा तो बांडगुळ होता नाही का, बांडगुळ म्हणवला गेला तुमच्याकडून, कारण शिवसेनेच्या अंगावर बांडगुळासारखा चिकटून तो पक्ष वाढला. पण आता तुम्ही राजकीयदृष्ट्या संपलेल्या त्या हिंदू विरोधी विचारधारांना कशाला डोक्यावर घेऊन नाचू लागलाय, हा विचार नाही आला कधी तुमच्या मनात? भाजपला त्यांच्या विस्तारवादी धोरणांची जाणीव करून देताना युती तोडली तुम्ही, इथवर ठीक होतं, पण नको त्यांच्या वळचणीला का जाऊन बसलात, स्वतंत्रपणे का नाही लढलात? मुख्यमंत्री पदाची खुर्ची हा दुसरा दानव तुमच्या आयुष्यात आला, जो सुवर्ण मृगाचं रूप धारण करून तुम्हाला तुमच्या लक्ष्मण रेषा विसरण्यास भाग पाडून गेला. आठवतोय ना रामायणातला तो काळ? भ्रष्ट आणि हिंदू विरोधी इस्लाम लांगुल चालनी शक्तींच्या नादाला लागून तुम्हीही भरकटलात. जे काही या डोळ्यांना दिसतं त्यावर मी बोलत गेलो, चुकीच्या गोष्टींवर प्रहार करत गेलो, ज्याला तुमचे काही अंधभक्त टीका म्हणतात. सगळ्यात पक्षात अंध देणं आपल्या नेत्याची भक्ती करणारे भक्त असतात, ज्यांना अंधभक्त म्हणता येतं. निव्वळ भाजपाईंना अंधभक्त म्हणून कसं चालेल? congress मध्ये तर मंदभक्तही आहेत. तसंच आता दुभंगलेल्या शिवसेनेतल्या दोन्ही गटात नेत्यांचे अनुयायी, समर्थक कम अंधभक्त आहेत. हे एवढं सगळं पुराण सांगण्याचं कारण काय आज? तर थंबनेलमध्ये बऱ्यापैकी उलगडा झालेला आहे, पण थोडं आता इसकटून सांगतो.
मित्रो, निमित्त ठरलंय माझा 5 दिवसांपूर्वीचा एक व्हिडिओ. उद्धवजींच्या भाषणांमधला अतार्किक विनोद हा माझ्या व्हिडिओचा विषय होता, धक्का पुरुष. जपानमध्ये भूकंपाचे सतत धक्के बसतात, कारण जपान हा देश ज्वालामुखीवर वसवलेला आहे. भूस्तरात जे बदल होत असतात त्याची नोंद दररोज तिथल्या वेधशाळा घेत असतात. त्यांना दररोज काही ना काही रिश्टर स्केलचे भूकंपाचे धक्के बसत असतात छोट्या मोठ्या प्रमाणात. पण उद्धवजींना त्यांच्या पक्षात झालेल्या बंडखोरीचे जे धक्के बसले त्यांचा या धक्क्यांशी तसा अर्थार्थी काहीच संबंध नव्हता. हे धक्के बसतात म्हणून मी धक्का पुरुष बनलोय हे विधानही नेमकं त्यांनी कशासाठी वापरलं होतं याचा उलगडा होत नव्हता, होत नाही. बरं, हेच सगळं सांगताना मी आपल्याला दररोज कसकसे धक्के बसतात लोकल ट्रेनमध्ये, महिलांना गर्दीत आणि कुणाला कुठे, तर याबद्दल बोललोय. त्यात उद्धवजींचा उपमर्द करणं, अनादर करणं असं काहीच अपेक्षित नव्हतं किंवा एकूणच त्या विवेचनात देखील काही तसं नाही आहे. सगळा प्रकार हा विनोद निर्मितीचा आहे हे स्पष्ट दिसत होतं. कारण पुढे मी हत्तीवर बसतो तो माहूत आणि घोड्यावर बसतो तो राऊत या संजय नहारांच्या विधानाची खिल्ली उडवली होती. लोक एखाद्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवण्यासाठी काय काय करतील आणि काय करणार नाहीत हेच त्यातून दाखवून द्यायचं होतं मला. मग हा व्हिडिओ काही मंडळींना एवढा का आक्षेपार्ह वाटला असेल, का वाटला असेल बरं, प्रश्न पडतो ना, की त्यांनी लागलीच त्याची दखल घेत प्रभाकर सूर्यवंशी तोंड आवरा, इथून पुढे ठाकरेंवर बोलताना भान राखा अशा शीर्षकाचा व्हिडिओच केलाय. केलं तर केला, मला त्याचं काही वावगं वाटलं नाही. पण मग या व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट्स येतात ना, जो अंधभक्तांचा जो सूर लागला आहे त्यात, तो मोठा गमतीशीर आहे. एकतर त्या मंडळींनी माझा पूर्ण व्हिडिओ बघितलेला नाही आहे, फक्त व्हिडिओचं थंबनेल बघितलं असेल, त्यामुळे ते जागे झाले असतील. आणि मग याचं पोट ठाकरेंवर अवलंबून आहे, हा भाजपचा चाटुकार आहे. आता भाजपचा आणि माझा काय संबंध आहे तोच मला कळत नाही आहे. कुठले भाजपवाले मला पोचतात तेही मला माहीत नाही. नंतर काय तरी याला घरात घुसून मारू, याचं याव करू, त्याचं त्याव करू. आपले तारे सध्या गर्दिशमध्ये आहेत तेव्हा यांना भुंकू द्या, जेव्हा आपले दिवस येतील तेव्हा याला बघून घेऊ. अरे कोण तुम्ही, कोणाला बघणार आहात? आधी मांडलेल्या विचारांचं डिकोडिंग करायला शिका रे. उगाच कोणीतरी तुमच्या मालकाच्या चुकीच्या गोष्टींच्या विरोधात बोलतोय म्हणून चला त्याला त्याच्या घरात घुसून मारूया असं तू बोललास आणि झालं. भावा, मी पण लहानसा का होईना त्याच बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. दोन पडतील तर दोन देऊनच उठेन, एवढं लक्षात ठेव. कमेंट्स करायला काय जातंय, सगळं आभासी जग आहे. पण या जेवढ्या मारू आणि ठोकूवाल्या कमेंट्स आहेत ना, त्यांची जर सायबर क्राईमला तक्रार केली मी तर जाल 12च्या भावात, हेही लक्षात ठेवा. मी बोलतोय ते पोट तिडकीनं बोलतोय. उद्धवजी हे काय माझ्या टीकेचं लक्ष नाही, ते वयानं मानानं माझ्या दैवताचा बायोलॉजिकल वारस म्हणून जो मान द्यायचा त्या मानानं मोठेच आहेत ते माझ्यासाठी. पण तेही चुकतात, चुकलेत, त्यावर मी बोलणार.
काही लोक वाटच बघत असतात, आपल्याला कोण मारतंय का, खोटे खोटे हल्ले करून घेतात, आपल्यावर हल्ला कधी होतोय, निखिल वागळे बनण्याचा शौक असतो त्यांना. पण मित्रो, तुम्ही स्वतःला शिवसैनिक म्हणवता तेव्हा कधीतरी shivsena प्रमुखांच्या ज्वलंत विचारांचा मागोवा घेऊन बघा. आपण कुणाच्या नादाला लागून वाहवत तर नाही ना चाललोय, जे वागतो ते योग्य वागतोय का याचाही विचार करा. मग माझ्या घरात घुसा, प्रेमानं आला जय महाराष्ट्र बोललात तर चहा नक्कीच पाजीन. बाकी मराठ्याची अवलाद आहे सूर्यवंशी, ठेचायला याल तर पाणी पाजीन, एवढं लक्षात ठेवा. तूर्तास थांबतो. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मानाचा जय महाराष्ट्र. धन्यवाद, नमस्कार.